कृषी उत्पन्न बाजार समिती धामणगाव रेल्वे यांच्या पुढाकाराने आणि दत्ता मेघे उच्च शिक्षण व संशोधन संस्थाद्वारा संचालित आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे वर्धा यांच्या संयुक्त विद्यमाने धामणगाव रेल्वे येथे भव्य आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या आरोग्य शिबिरामध्ये मेडिसिन, नेत्ररोग, सर्जरी, स्त्रीरोग, अस्थिरोग अशा विविध विभागातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यासोबतच सावंगी मेघे येथील रुग्णालयामध्ये वार्षिक कौटुंबिक आरोग्य कार्ड देखील नागरिकांना काढून देण्यात आले. या शिबिराचा लाभ कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी, मजूर, माथाडी कर्मचारी तसेच धामणगाव रेल्वे व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने घेतला. हजारो महिला व पुरुषांनी या शिबिरात सहभाग नोंदवून आपल्या आरोग्याची तपासणी करून घेतली. या उपक्रमाचे आयोजन कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती कविता श्रीकांत गावंडे, उपसभापती संगीता गाडे, सचिव प्रवीण वानखडे आणि बाजार समितीच्या सर्व संचालक मंडळ यांच्या पुढाकाराने करण्यात आले. यावेळी श्रीकांत गावंडे, पंकज वानखडे यांचीही उपस्थिती होती. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणारे हे शिबिर अत्यंत उपयुक्त ठरले असून अशा उपक्रमांचे आयोजन सातत्याने व्हावे अशी प्रतिक्रिया उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली.
आपण एक शेतकरी, शेतमजूर तसेच हमाल बांधव व इतर सर्व कर्मचाऱ्यांसाठी एक आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरामध्ये आज जवळपास 5 ते 6 विभागाच्या डॉक्टरांनी सहभाग घेतला. त्यामध्ये मेडिसिन तज्ज्ञ आहेत, तर सर्जरी तज्ज्ञ, नेत्ररोग, बालरोग, नेत्ररोग, अस्थिरोग तज्ज्ञ तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ आणि ज्या रुग्णांना ECGची आवश्यकता आहे त्या रुग्णांसाठी आपण ECGची व्यवस्था केलेली आहे. आतापर्यंत एकूण 175 रुग्णांची इथे तपासणी झालेली आहे. त्यापैकी साधारणतः 58 लोकांना आपण सावंगी रुग्णालयामध्ये संदर्भ सेवेकरिता संदर्भ सेवेचा सल्ला दिला आहे. त्याकरिता आपण येत्या सोमवारला म्हणजे 29 तारखेला एक मोफत वाहनाची व्यवस्था सुद्धा त्यांच्यासाठी करण्यात आलेली आहे. जे रुग्ण तिथे येतील त्या रुग्णांना एक सवलतीच्या दरामध्ये सावंगी मेघे रुग्णालयामध्ये आपण उपचार करणार आहोत.
धामणगाव रेल्वे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने श्री आचार्य विनोबा भावे यांच्या हॉस्पिटलच्या माध्यमातून धामणगाव रेल्वे कॉटन मार्केट येथील काम करणारे कर्मचारी वर्ग, हमाल वर्ग, व्यापारी, दलाल यांच्या तसेच आजूबाजूच्या परिसरातून येणारे मार्केटमधले शेतकरी यांची या ठिकाणी आरोग्य तपासणी करण्यात आली. काही स्त्री रोग तपासणी, सर्जरी, मेडिसिन, ECG या सर्व रोगांवर त्यांच्या तपासण्या करण्यात आल्या व त्यांना संबंधित डॉक्टरांच्या वतीने मार्गदर्शन करण्यात आले.